तर उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीमध्ये केलेल्या वक्तव्यानंतर भाजपाचीही प्रतिक्रिया समोर आलेली आहे. भाजपानेही उद्धव ठाकरे यांना सडेतोड प्रत्युत्तर दिलेले आहे. भाजपाच्या निशाण्यावर उद्धव ठाकरे. उद्धव यांच्या मुलाखतीत शिंदे आणि मोदी लक्ष्य.
उद्धव उद्धव ठाकरे मुलाखत देत घेत मुलाखत देतात आणि संजय राऊत हे मुलाखत घेतात. काळू बाळूचा तमाशाच आहे. त्यांची हिंमत असेल तर आपलं ही जे मीडिया आहे या मीडियांना बोलून मुलाखत दिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये खूप मीडिया आहेत, एक्सपर्ट मीडिया आहे, प्रसिद्ध मीडिया आहेत, देशभर महाराष्ट्राच्या मीडियाचं नाव आहे.
अजित पवारांच्या बाबतीत म्हणाल तर त्यांच्या उमेदवारांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, ते आता मोकळे झाले.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं
हा, हे दुसरे जे आहेत मुख्यमंत्री, त्यांची धावपळ सुरू आहे.
मुलाखत पाहिल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेबांचं असली संतान होऊच शकत नाही याच्यावर विश्वास वाढत चाललेला आहे.
उद्धव ठाकरे मुलाखत देत घेत मुलाखत देतात आणि संजय राऊत हे मुलाखत घेतात. काळू बाळूचा तमाशाच आहे. त्यांची हिंमत असेल तर आपलं ही जे मीडिया आहे या मीडियांना बोलून मुलाखत दिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये खूप मीडिया आहेत, एक्सपर्ट मीडिया आहे, प्रसिद्ध मीडिया आहेत, देशभर महाराष्ट्राच्या मीडियाचं नाव आहे.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं नकली संतान हे वाक्यावर अजून विश्वास बसत चाललेला आहे. मुलाखत पाहिल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेबांचं असली संतान होऊच शकत नाही याच्यावर विश्वास वाढत चाललेला आहे.